तर अधिकृत पक्ष चिन्हासह बहुमत आमच्याकडे तेव्हा विधानसभा अध्यक्षांनी बहुमताच्या आधारे निर्णय घ्यावा अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर त्यांच्या मतदारसंघातल्या कामाच्या भेटीसाठी आले होते मॅच फिक्सिंगसाठी लपून छपून रात्री भेटलो नाही असा पलटवार मुख्यमंत्र्यांनी विरोधकांवर केला आमच्या बाजूने निकाल दिला पाहिजे कारण पक्ष आम्ही आहोत धनुष्यबाण आमच्याकडे आहे आणि सुप्रीम कोर्टाने देखील या सरकारला जेव्हा राज्यपाल महोदयांनी बोलावलं ते जे घटनाबाह्य घटनाबाह्य सरकार म्हणतात त्यांना मी सांगू इच्छितो घटनाबाह्य हे लोक का आहेत कारण सुप्रीम कोर्टाने देखील आपल्या निकालामध्ये निवडणूक आयोगाने देखील आपल्या निकालामध्ये म्हटलेलं आहे की त्यावेळेस पूर्व मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिल्यामुळे या सरकार अस्तित्व न अमृत नोनी प्लस ये एक प्रवल फॉर्मुला इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियाँ शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी आर्थो प्लस कड़े चालीस प्लस दन्ना भारतीय जनता पक्ष से एक चौसठ लोग मेजोरिटी आमचारे होती मॅच फिक्सिंग म्हणजे काय म्हणजे त्यांचे आमदार विरोधी पक्षाचे लोक मग अध्यक्षांच्या कॅबिनमध्ये मध्ये जेवत होते ते काही आम्ही त्याच्यावर आक्षेप घेतला का असा कुठलाही आता त्या दिवशी अध्यक्ष माझ्याकडे आले ते अधिकृत त्यांच्या वाहनातून आले अधिकृतपणे आले रात्री लपून आले नाहीत दिवसाच्या उजेडामध्ये आले अधिकाऱ्यांच्या सोबत ऑफिशियल बैठक झाली लपून छपून बैठक झालेली नाही त्यामुळे जे लोक स्वराच्या मनात चांगलं असत लपून छपून बैठका करणाऱ्या अंधारामध्ये आम्ही त्या करत नाही आमचं काम अगदी स्पष्ट असत